जालना येथे मातंग समाजाने मामा चौक येथून संविधान सन्मान रॅली काढली. या रॅलीमध्ये जालना जिल्ह्यातील मातंग समाजाचे महिला, पुरुष, मुले मोठ्या संख्येने सहभागी झालेले होते. या रॅलीमध्ये समाजाचे पिवळे झेंडे असल्यामुळे रॅलीचे आकर्षण वाढले होते. तसेच महिला, पुरुष, मुले यांच्या हातात मागण्याचे फलक होते. या रॅलीमध्ये डीजे व ढोल पथकाच्या गर्जनाने सर्व रॅलीतील समाज आनंदाने भरून गेला होता. मातंग समाजाने घोषणा देऊन वातावरण दणाणून सोडला होता. या रॅलीचे उद्देश सर्वोच्च न्यायालयाचे आभार तसेच संविधानाचे सन्मान मानण्यासाठी मातंग समाजाच्या वतीने रॅलीचे आयोजन केले होते. 1 ऑगस्ट रोजी सर्वोच्च न्यायालयाने SCचे उपवर्गीकरण अ ब क ड करण्यास आदेश दिलेले आहे. या आदेशाची सरकारने लवकरात लवकर अंमलबजावणी करावी, अशी मातंग समाजाने या रॅलीच्या माध्यमातून मागणी केलेली आहे. ही मामा चौक येथून महावीर चौक, सुभाष चौक, मम्मादेवी, गांधी चमन, शनी मंदिर या मार्गाने जुना जालना येथील अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याजवळ झाले. अण्णाभाऊ साठे काही मान्यवरांची भाषणे केली व मार्गदर्शन समाजाला केले. दक्षवेध न्यूज मराठी, जाफराबाद, प्रतिनिधी अशोक म्हस्के.
या लढ्याच्या माध्यमातून काही राज्यामध्ये आरक्षण दिलं गेलं. 2000 साली आंध्र प्रदेशात आरक्षण दिलं गेलं, त्याच्या विरोधात त्या ठिकाणचे प्रस्थापित गेले आणि 2004ला तिथलं आरक्षण बंद झालं. याच पद्धतीची अवस्था 94 आणि 95ला हरियाणा सरकार आणि पंजाबचं सरकार या दोघांनीही आरक्षण नाकारल्याच्या नंतर चंदीगड हायकोर्टाने सुप्रीम कोर्टात गेले आणि सुप्रीम कोर्टाने हा निर्णय पूर्वी आंध्र सरकारचा बदलला होता, त्याच्या विरोधात आपल्यापेक्षा वेगळा न्याय द्यावा म्हणून 9 बेंच या ठिकाणी बेंच झाला आणि त्यांनी सांगितलं की देशामध्ये.